बीड जिल्ह्याची कायदा आणि सुव्यवस्था अत्यंत वाईट पद्धतीनं बिघडलेली आहे. सामाजिक कार्यकर्त्यांना या ठिकाणी संरक्षण नाही. खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी सांगितलं की मी या जिल्ह्यामध्ये सुरक्षित नाही आहे, माझं काय होईल हे सांगता येत नाही. दुर्दैवी घटना आहे. राम खाडे हे त्यांच्या सहकार्यासह येत असताना बीड आणि नगरच्या बाँड्रीवरती त्यांच्या गाडीवरती तलवारी, काठ्या, चाकू या सगळ्या हत्याराने हल्ला झाला. त्याच्यामध्ये ते अत्यंत गंभीर जखमी आहेत. ते पुण्यामध्ये उपचार घेत आहेत. पण तो हा काही राम खाडेवरती झालेला पहिला हल्ला नाही. राम खाडेवरती याच्या अगोदरही हल्ले झालेत. हा जीव घेणा तिसरा हल्ला आहे. म्हणजे एखादा कार्यकर्ता समाजाच्या विषयामध्ये लढत असताना, समाजाच्यासाठी भांडत असताना त्याच्यावरती अशा प्रकारचे हल्ले घडून आणणं हे अत्यंत दुर्दैवी आहे. बीड जिल्ह्याची कायदा आणि सुव्यवस्था अत्यंत वाईट पद्धतीनं बिघडलेली आहे. सामाजिक कार्यकर्त्यांना या ठिकाणी संरक्षण नाही. काल आमचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी सांगितलं की मी या जिल्ह्यामध्ये सुरक्षित नाही आहे, माझं काय होईल हे सांगता येत नाही. तर ही नाकारण्यासारखी गोष्ट नाही. त्यामुळं आमचं या ठिकाणी पोलीस प्रशासन आणि गृह विभागाला या ठिकाणी आव्हान आहे की तुम्ही राम खाडेंना मान्य उच्च न्यायालयाने दिलेलं जे पोलिसांचं संरक्षण आहे ते संरक्षण तुम्ही कुणाच्या सांगण्यावरून नाकारलं आहे? राम खाडेंचा वैध असलेला शस्त्रपरवाना तुम्ही का नाकारला? आणि मग हा शस्त्रपरवाना पोलीस संरक्षण काढून राम खाडेची हत्या घडवून आणायची होती का? आणि त्या हत्या घडवून आणणारं डोकं कोणतं हे कळलं पाहिजे. कारण याच्या अगोदर जे जे हल्ले झालेत त्या हल्ल्यामध्ये सुरेश धसांचे कार्यकर्ते प्रामुख्यानं समोर आलेत. राम खाडे हे आष्टीतल्या विविध प्रश्नावरती लढत असताना त्यांच्यातले जे वाद आहेत हे वाद संपूर्ण महाराष्ट्राला आणि बीड जिल्ह्याला माहिती आहेत. सुप्रीम कोर्टापर्यंत यांचे वाद गेलेले आहेत. आणि मग काल परवा राम खाडेने सुरेश धसांच्या कार्यकर्त्यांचे कुठले तरी टिप्पर तहसीलदाराला लावायला लावलेत. सोसायटीच्या जागेवरती जे शॉपिंग कॉम्प्लेक्सचं काम चालू आहे त्याच्यावरती त्यांनी स्टे आणला आहे. मग ह्या रागातून झालं आहे का, तर हा सुद्धा पोलीस प्रशासनाने शोधलं पाहिजे. राम खाडेवरती हल्ला करणारे हात याच्यापेक्षा राम खाडेवर हल्ला करायला लावणारे डोके हे शोधले पाहिजेत. सुरेश अण्णा धस, तुम्ही अनेक घटनावरती व्यक्त होतात, अनेक चुकीच्या घटना, हल्ले, हत्या, आत्महत्याच्यावर तुम्ही बोलतात. राम खाडेंना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे आणि हे जर तुम्ही केलेलं असेल तुम्ही सुद्धा याच्यामध्ये आरोपी झाले पाहिजे.